सुस्वागतम, welcome. Online शिक्षण live learning app with quiz या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आयोजित संपूर्ण अंकगणित लाईव्ह तासिका या लाईव्ह तासिकेमध्ये सहभागी सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक स्वागत आहे. ऑनलाईन नवोदय वार्षिक बॅच बॅचची वैशिष्ट्ये आपल्यासमोर आहेत. आतापर्यंतचे गुणवंत विद्यार्थी, जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी तात्काळ आपला प्रवेश निश्चित करावा. नाव नोंदणी चालू आहे. Welcome. आज आपण अपूर्णांक आणि त्यावरील चार मूलभूत क्रिया या घटकांतर्गत महत्त्वाचे संबोध अभ्यासणार आहोत. आजचा हा दुसरा भाग आहे. पहिल्या भागात आपण अपूर्णांकाचे प्रकार, पाव, अर्धा पाऊन हे तीन संबोध आपण अभ्यासलेले होते. आजच्या तासिकेत आपण सव्वा हा संबोध अभ्यासू. सव्वा म्हणजे काय मित्रांनो? या ठिकाणी सव्वा हा संबोध आपण समजून घेऊ. सव्वा म्हणजे एक आणि पाव. एक आणि पाव म्हणजे सव्वा. एक पूर्ण आणि पाव या दोघांची बेरीज केली तर आपल्याला सव्वा मिळते. चित्ररूपात पहा, पूर्ण आहे म्हणजे पूर्णांक आहे आणि पाव भाग आहे, म्हणजेच एक अधिक पाव म्हणजे पाऊन, सॉरी एक अधिक पाव बरोबर सव्वा. तर सव्वा लिहित असताना काय करायचंय, एक पूर्णांक एक छेद चार म्हणजे सव्वा. आता सव्वा शब्द आला की त्या ठिकाणी त्या अपूर्णांक पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये एक छेद चार असणार हे लक्षात घ्या. किती मुलांना समजते? सव्वा हा शब्द त्या ठिकाणी आला, सव्वा चार, सव्वा पाच, सव्वा सहा, सव्वा सात हे जे शब्द आहेत त्या शब्दामध्ये तुम्हाला सव्वा शब्द दिसला की एक छेद चार त्या ठिकाणी असणार. मग सव्वा म्हणजे काय? एक पूर्णांक एक छेद चार म्हणजे सव्वा. सव्वा दोन म्हणजे काय? दोन पूर्णांक एक छेद चार म्हणजे सव्वा दोन. सव्वा पाच म्हणजे काय? पाच पूर्णांक एक छेद चार म्हणजे सव्वा पाच. अशा प्रकारे तुम्हाला सव्वा शब्द समजला पाहिजे. किती मुलांना समजते हो? बघा पुढे आता या ठिकाणी तुम्हाला मांडणी करायची आहे. सव्वा दोन, सव्वा दोन म्हणजे मध्ये किती पूर्णांक आहेत? तर सव्वा दोन म्हणजे दोन पूर्णांक आहेत, दोन पूर्ण आणि एक पाव म्हणजेच दोन पूर्णांक एक छेद चार. समजलं? आता सव्वा चार म्हणजे किती पूर्णांक आणि किती किती छेद किती, कोण सांगणार बरं? सव्वा चार बोला लवकर. हा, दुर्वा पवार सांगा किती पूर्ण?
ठाकूर, एक मिनिट. दुर्वा पवार माईक ऑन करा.
सर, वरच्या प्रश्नात पाव सांगितलंय, तिथं एक छेद चार पाहिजे.
राईट, इथे इथे एक छेद चार बरं का, एक छेद दोन नाही, इथं माझ्याकडून चुकलं. <clears throat> एक छेद चार. सव्वा बघा पाव आहे, सव्वा दोन म्हणजे दोन पूर्णांक एक छेद चार. मी इथं घाईघाईमध्ये एक छेद दोन लिहिलेलं आहे. मी आताच तुम्हाला सांगितलं की पाव हा शब्द आला म्हणजे एक छेद चार असतं. आता सव्वा चार सांगा.
चार पूर्ण.
चार पूर्ण आहेत. स्क्रीन थोडी बंद होते, एक मिनिट. चार पूर्ण आणि एक पाव
एक एक पाव.
म्हणजेच एक पाव म्हणजे एक छेद चार. काय लिहायचं हो? चार पूर्णांक एक छेद चार.
चार पूर्णांक एक अंश छेद चार.
बघा या ठिकाणी मी चुकून काय लिहिलं होतं, दोन पूर्णांक एक छेद दोन म्हणजे ते काय होतं, अडीच होतं. समजलं? हा, तर या ठिकाणी सव्वा दोन म्हणजे दोन पूर्णांक एक छेद चार बरं का. ते दुरुस्ती आपण करून घ्यायची आहे. आता सव्वा आठ म्हणजे काय सांगा, कोण सांगणार हो?
Thank you sir.
सव्वा आठ, अक्षरा बोला. बघा सर्व लक्षात घ्यायचंय, जर चुकी चुकी म्हणजे एखादी संख्या चुकून लिहिल्या लिहिल्या गेली तर तात्काळ सांगायचं, त्यात दुरुस्ती करता येईल.
आठ.
सव्वा आठ, आठ पूर्ण
आठ पूर्ण अधिक एक छेद चार बरोबर आठ पूर्णांक एक छेद चार.
म्हणजे आठ पूर्ण अधिक पाव म्हणजे एक छेद चार बरोबर आठ पूर्णांक एक छेद चार. Very good. सव्वा बारा सांगा, कोण सांगणार बरं? लवकर काही करा. श्लोक पडघन.
Hello sir.
सव्वा बारा, हा पूर्ण किती?
Hello sir.
बारा. हा
पूर्णांक बारा एक अधिक एक छेद चार अं, बरोबर
बारा पूर्णांक एक छेद चार.
एक चार.
Yes.
Thank you sir.
ज्यांना ज्यांना हा संबोध समजला त्यांनी रिप्लाय द्या. सव्वा हा संबोध समजला का? येस. पुढे दीड. बघा दीड हा शब्द आणि साडे हा शब्द तुम्हाला समजला पाहिजे. दीड म्हणजे काय हो? एक पूर्ण आणि अर्धा. एक पूर्ण आणि अर्धा. अर्धा म्हणजे काय? एक छेद दोन. म्हणजे एक पूर्ण आणि अर्धा, एक पूर्णांक एक छेद दोन म्हणजे दीड. आता साडे हा शब्द महत्वाचा आहे. साडे हा शब्द आला म्हणजे एक छेद दोन त्या ठिकाणी येणार. समजलं? साडा, सॉरी साडा नाही, साडे. दीड म्हणजे एक पूर्णांक एक छेद दोन, दीड, साडे. आता येस, साडे बघा साडेचार.
साडेचार म्हणजे साडेचार म्हणजे चार पूर्ण आणि अर्धा म्हणजे साडेचार. काय लिहायचं? चार पूर्णांक एक छेद दोन. अडीच म्हणजे काय हो? बघा अडीच हा संबोध नवीन आहे तुमच्यासाठी. अडीच म्हणजे दोन पूर्णांक, बघा अडीच, दोन पूर्णांक आणि अर्धा, दोन पूर्ण आणि अर्धा म्हणजेच काय? अडीच. म्हणजे दोन पूर्णांक एक छेद दोन म्हणजे अडीच. पुढे साडेसात, कार्तिक नाथे बोला किती पूर्ण?
सात पूर्ण.
सात पूर्ण आणि अर्धा म्हणजे काय झालं? सात पूर्णांक एक छेद दोन. Very good. पुढे साडे अकरा कोण सांगणार हो? कानगुने. आवाज येत नाही का? कानगुने बोला. साडे अकरा.
अकरा पूर्ण एक दोन.
अकरा पूर्ण आणि अर्धा म्हणजे अकरा पूर्णांक एक छेद
पूर्णांक एक आणि छेद दोन.
Very good. झाले काय? साडे अकरा. साडे हा शब्द आला म्हणजे एक छेद दोन त्या ठिकाणी असणार त्या मांडणीमध्ये. ज्यांना हा संबोध समजतोय त्यांनी रिप्लाय द्या. येस. पावणे दोन. पावणे हा शब्द अतिशय फसवा आहे. कशा पद्धतीने मांडणी करायची पाहूया. आता पावणे दोन म्हणजे आपल्याला असं वाटतं आपण सव्वा साडे हे शब्द वापरताना काय केलं, अक्षरी मांडणीमध्ये जी संख्या आहे दोन असेल तर दोन घेतलं, परंतु पावणे सोबत सोबत जर संख्या असेल तर त्या ठिकाणी त्यातून एक कमी करायचं. पावणे दोन आहे म्हणजे पाव उणे दोन, दोन पूर्ण नाही ते एक पूर्ण आहे, म्हणजे दोनला पाव कमी आहे. पावणे दोन म्हणजे म्हणजे एक पूर्ण आणि हा पाऊन, एक अधिक पाऊन म्हणजे तीनशे चार. काय लिहायचं? एक पूर्णांक तीन छेद चार म्हणजे हा पाव भाग कमी आहे. कशाला? दोनला. पावणेचा अर्थ काय? पाव उणे दोन म्हणजे दोन मधून पाव कमी करायचे आहे. किती मुलांना अर्थ समजतोय? येस. आता या ठिकाणी मुलांची चूक काय होते? पावणे चार म्हणजे ते काय करतात, चार पूर्ण घेतात आणि त्यांचं उत्तर चुकतं. चार पूर्ण घ्यायचं का? एक ने कमी घ्यायचे, तीन घ्यायचे. तीन पूर्ण आणि पाऊन म्हणजे तीन पूर्णांक तीन छेद चार म्हणजे काय? पावणे चार. चारला पाव कमी. किती मुलांना समजतंय? आता पावणे आठ कोण सांगणार बरं? पावणे आठ लवकर. स्वराज जाधव सांगा. पावणे आठ. आवाज येतो का?
हॅलो, हा ढाकणे कृष्ण उगले, सर्वांचा माईक ऑन होत नाही का? स्वरा उगलेच, उगले बोला, समृद्धी उगले. हा, काय प्रश्न विचारलाय? पावणे आठ. दुर्वा माईक ऑन करा.
आठ पूर्ण.
हा, या ठिकाणी चुकणार. आठ पूर्ण तुम्हाला कसं कोण सांगितलं आठ पूर्ण करायला?
सात पूर्ण.
बघा आठ आहे म्हणजे एक कमी करायचंय. आठ वजा एक म्हणजे सात पूर्ण आणि पाऊन
तीनशे चार.
म्हणजे सात पूर्णांक तीनशे चार म्हणजे पावणे आठ.
सात पूर्णांक
व्हेरी गुड, लक्ष नाही.
आठ.
चला पुढे स्वराज बिंडवाल सांगा, पावणे दहा किती पूर्ण?
नऊ पूर्ण.
नऊ पूर्ण अधिक तीन छेद चार म्हणजेच काय?
अधिक तीनशे
नऊ पूर्णांक तीन छेद चार. Very good.
चार.
चला पावणे पंधरा. स्वरा सोलापूर. पंधरा पूर्ण किती घ्यायचे?
चौदा पूर्ण.
चौदा पूर्ण अधिक तीन छेद चार.
तीन छेद चार बरोबर पण चौदा पूर्ण तीन अंश छेद चार.
चौदा पूर्णांक म्हणजेच पावणे पंधरा. बघा ज्यांना बघा या ठिकाणी ही जी चूक हा जो मुद्दा आहे ज्यांना समजलाय त्यांना त्यांची ही चूक होत नाही, अन्यथा बरेच विद्यार्थी हे चूक करतात मांडणी करताना.
पावणे पंधरा.
पुढे पुढचा समज पाहूया. समछेद अपूर्णांक, लाईक फ्रॅक्शन. ज्या अपूर्णांकाचे छेद समान असतात त्या अपूर्णांकास समछेद अपूर्णांक असे म्हणतात. पहा मित्रांनो, बेरीज आणि वजाबाकी या क्रिया करताना तुम्हाला अपूर्णांक हे समछेद करावे लागतात, म्हणून आपल्याला समछेद अपूर्णांक म्हणजे काय हे समजलं पाहिजे. अतिशय सोपं आहे. समछेद म्हणजे सम, छेद समान असणारे. तीन छेद सात, पाच छेद सात, चार छेद सात, एक छेद सात. या ठिकाणी छेद बघा सात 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 सारखेच आहेत, म्हणजे हे अपूर्णांक कसे आहेत? समछेद आहेत. ज्यांना समजताना हात दाखवा. येस, छेद सारखे आहे म्हणजे समछेद आहेत. आता पुढचा प्रकार आहे समान अंश असणारे, समान अंश अपूर्णांक. या ठिकाणी समान अंश म्हणजे ज्या अपूर्णांकाच्या ज्या अपूर्णांकाचे अंश समान असतात त्या अपूर्णांकास समान अंश अपूर्णांक म्हणतात. तीन छेद चार, तीन छेद सात, तीन छेद आठ, तीन छेद अकरा. अंशस्थानी जी संख्या आहे ती सारखीच आहे. हा झाला समान अंश अपूर्णांक. आता पुढचा समोर आहे एकक अपूर्णांक म्हणजे युनिट फ्रॅक्शन. म्हणजे काय? ज्या अपूर्णांकाचा अंश एक असतो त्यास एकक अपूर्णांक असे म्हणतात.
सर्वांनी समजून घ्या, ज्या अपूर्णांकाचा अंश हा एक असतो, छेद नाही अंश, तो अपूर्णांक का कोणता असतो? एकक अपूर्णांक असतो. एक छेद चार, एक छेद पंधरा, एक छेद आठ, एक छेद अकरा हे कोणते अपूर्णांक आहेत? एकक अपूर्णांक आहेत. आता या एकक अपूर्णांकाचा आपला वापर या ठिकाणी करायचा आहे. ज्यांना एकक अपूर्णांक समजतो त्यांना ही मांडणी करता येते. अपूर्णांकाची बेरीज रूपात मांडणी. पहा, तीन छेद चार हा अपूर्णांक बेरीज रूपात तुम्हाला मांडता आला पाहिजे. तुमच्या पाठ्यपुस्तकात या ठिकाणी माहिती दिलेली आहे. आता ही मांडणी करण्यापूर्वी तुम्हाला एकक अपूर्णांक सांगता आला पाहिजे, तरच तुम्हाला बेरीज रूपात मांडणी करता येईल. एकक अपूर्णांक कसं करायचं? एकक अपूर्णांक करण्याची सोपी ट्रिक आहे. काय करायचं? छेद हा जशास तसा लिहा आणि अंशस्थानी एक लिहा. झाला एकक अपूर्णांक. म्हणजे तीन छेद चारचा एकक अपूर्णांक आहे एक छेद चार. मग काय करणार? आता तीन छेद चारची तुम्हाला मांडणी करायची बेरीज रूपात. तीन छेद चार बरोबर काय करायचं? हे एकक अपूर्णांक काय करायचं? किती वेळा लिहायचं? अंशस्थानी जी संख्या आहे त्या संख्ये एवढे एक छेद चार, एक छेद चार लिहायचे. तीन आहे म्हणून तीन वेळा एक छेद चार लिहा. एक छेद चार अधिक एक छेद चार अधिक एक छेद चार. तीन छेद चारची ही बेरीज रूपातली मांडणी आहे. ज्यांना समजते हात दाखवा. जर आपण या तिघांची बेरीज केली तर उत्तर येतं तीन छेद चार. किती मुलांना समजते? पहिली स्टेप, एकक अपूर्णांक लिहा. म्हणजे पाच छेद सातचा एकक अपूर्णांक कोण सांगणार? श्लोक पडघन, श्रीकृष्ण ढाकणे. स्क्रीन कशी काय? स्वराज बिंडवाल सांगा. पाच छेद सातचा
हॅलो सर.
एकक अपूर्णांक आहे किती? एक छेद सात.
सात.
आता पाच छेद सातची मांडणी करायची. मग एक छेद सात हा पाच वेळा घ्यायचा आहे. एक छेद सात अधिक एक छेद सात अधिक एक छेद सात अधिक एक छेद सात अधिक एक छेद सात.
एक छेद चार. सात.
म्हणजे ही झाली बेरीज रूपात मांडणी. Very good.
Thank you sir.
चला पुढचा प्रश्न. हा, कोण सांगणार? ढाकणे श्रीकृष्ण सांगा. तीन छेद दोन ची सांगा.
सर, एकक अपूर्णांक
तीन छेद दोन चा एक छेद दोन. चला तीन छेद दोन ची मांडणी सांगा.
बेरीज रूपात एक छेद दोन अधिक एक छेद दोन अधिक एक छेद दोन.
बघा, तीन वेळा घ्यायचंय. अंशस्थानी जेवढे वेळा आहे तेवढे वेळा घ्यायचं. म्हणजे तीन असेल तर तीन वेळा, चार असेल तर चार वेळा. गुड. आठ छेद नऊ ची मांडणी करा. खंबायत.
सर्वप्रथम एकक करू, एकक अपूर्णांक
एक छेद नऊ, एक छेद नऊ, आठ छेद नऊ बरोबर एक छेद नऊ अधिक
एक छेद नऊ किती वेळा घ्यायचं?
आठ वेळा दोन एक तीन एक छेद नऊ एक अधिक एक छेद नऊ अधिक एक छेद नऊ अधिक एक छेद नऊ अधिक एक छेद नऊ अधिक एक एक छेद नऊ आणि अधिक एक छेद नऊ.
झाले झाले ना? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठच घ्यायचंय, आठ वेळा घ्यायचंय.
हो.
बघा मुलं चुका काय करतात, आठ वेळा बेरीज चिन्ह घेतात, म्हणजे ते नऊ वेळा होणार. तसं करायचं नाही, फक्त हे एक छेद नऊ आठ वेळा आले पाहिजेत. बेरीज चिन्ह तर कमी येणार एक नाही, समजलं? हा, चार छेद अकराचा एक अपूर्णांक कोण सांगणार?
हो.
समृद्धी उगले, बोला. एक छेद अकरा, हा बोला. चार छेद अकरा बरोबर एक छेद अकरा किती वेळा लिहायचंय? चार वेळा. एक छेद अकरा अधिक एक छेद अकरा अधिक एक छेद अकरा. त्याचा माईकच ऑन होत नाही, तुझी अडचण आहे काहीतरी मोबाईलची. माईक ऑन कर एकदा, ऍप्लिकेशन अपडेट कर. चला, ज्यांना ही मांडणी समजलेली आहे त्यांनी हात दाखवा. परीक्षेमध्ये या संबोधावर आधारित प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढे पाहूया. अपूर्णांकाची पट रूपात मांडणी. अपूर्णांकाची पट रूपात मांडणी, पट पहा तर कसं करणार? पट रूपात मांडणी करण्यापूर्वी आपल्याला सर्वप्रथम दिलेली मांडणी ही एकक रूपात करता आली पाहिजे. तीनशे चार ची एक रूपात मांडणी आहे एक छेद चार. आता तीनशे चार ची पट रूपात मांडणी कशी करणार? म्हणजेच एक छेद चार, एक छेद चार ची अंशस्थानी काय आहे? तीन आहे, म्हणजे तिप्पट. किती मुलांना समजलं? एक छेद चार ची तिप्पट म्हणजेच तीन छेद चार. पुढे पाच छेद सात सांगा पट रूपात मांडणी. लवकर लवकर. शिवम कारकर सांगा, पाच छेद सातचा एक अपूर्णांक कोणता आहे?
एक छेद सात.
सात. मग एक छेद सात ची किती पट?
एक छेद सातची
पाच.
पाच पट. अंशस्थानी पाच आहे म्हणजे पाच पट. Very good. एक असेल तर एक पट, दोन असेल तर दुप्पट, तीन असेल तर तिप्पट. आयुष गबाले सांगा, तीनशे दोनचा एकक अपूर्णांक.
Hello sir.
हा,
छेद दोन.
एक छेद दोन. तर एक छेद दोनची किती पट घ्यावी लागेल?
सर तीन.
तिप्पट, तिप्पट किंवा तीन पट, तिप्पट किंवा तीन पट. तन्वी वाघ सांगा पुढचा प्रश्न. आठ छेद नऊचा एकक अपूर्णांक.
एक छेद नऊ.
हा चला, एक छेद नऊ ची किती पट घ्यायचं?
नऊ आठ पट.
आठ पट. Very good.
Thank you sir.
चला, चार छेद अकरा सांगा, उत्तर द्या. चार छेद अकरा पट रूपात मांडणी. हा, ईश्वरी लाड सांगा, चार छेद अठराची एक एक अपूर्णांक कोणता आहे? माईक ऑन करून बोला.
चार छेद अकरा, एक छेद अकरा.
एक छेद अकरा. एकशे अकराची किती पट घ्यायची मग?
अ, चार अ, चार.
चार म्हणजे चौपट, चार पट किंवा चौपट.
चौ.
समजलं? चला, दोन पट किंवा दुप्पट. बघा कसं मांडणी करायची. दोन असेल तर दुप्पट, तीन असेल तर तीन पट, चार असेल तर चौपट, पाच असेल तर पाच पट, सहा असेल तर सहा पट, अशा पद्धतीने तुम्ही मांडणी करू शकता. पुढचा प्रश्न, अपूर्णांकाची गुणाकार रूपात मांडणी. या ठिकाणी सुद्धा तुम्हाला एकक रूपात मांडणी करावी लागेल, त्याच्यानंतर तुम्ही गुणाकार रूपात करू शकता. काय करायचं सांगा. तीनशे चारचा एक एकक अपूर्णांक कोणता? सृष्टी घोगरे बोला. एक छेद चार. समजलं? श्रेया वाघ माईक ऑन करा. आता गुणाकार रूपात मांडणी कशी करायची? एक छेद चारला एक छेद चार लिहायचं, गुणाकार अंशस्थानी जी संख्या आहे ती संख्या लिहायची. एक छेद चार गुणिले तीन म्हणजे ही गुणाकार रूपात मांडणी झाली. पुढे पाच छेद सात ची गुणाकार रूपात मांडणी कोण करणार? सिद्धार्थ. सर्वप्रथम एकक अपूर्णांक
एक छेद सात, एक छेद सात गुणिले पाच.
एक छेद सात पाच. व्हेरी गुड. गुणाकार रूपात मांडणी. पुढे पुढचा प्रश्न कोण सांगणार? हात दाखवा. तन्वी वाघ सांगा. सर्वप्रथम काय सांगणार? एकक अपूर्णांक. तीनशे दोनचा काय होईल? एक छेद दोन.
एक छेद दोन.
एक छेद दोन ची किती पट? सॉरी, गुणिले किती?
गुणिले तीन. एक छेद दोन गुणिले तीन. आठ छेद नऊचं कोण सांगणार? श्रेया वाघ. हा, एक छेद नऊ एकक अपूर्णांक एक छेद नऊ गुणिले किती?
एक छेद अ, नऊ. एक गुणिले नऊ ती आठ.
आठ. Very good. पुढे चार छेद अकरा सांगा. हा, समृद्धी उगले, माईक ऑन करा. आवाज येत नाही. स्वरा बोला.
एक छेद अकरा.
एक छेद अकरा गुणिले किती?
चार.
एक छेद अकरा गुणिले चार. Very good. छान. अशा पद्धतीने तुम्हाला बेरीज रूपात मांडणी, पट रूपात मांडणी आणि गुणाकार रूपात मांडणी अशा तीन प्रकारे मांडण्या करता आल्या पाहिजे. चला, ज्यांना हा संबोध समजतो त्यांनी रिप्लाय द्या. पुढे हा संबोध अतिशय महत्वाचा आहे. दिलेल्या आकृतीचा रंगवलेला व न रंगवलेला भाग सांगा. सर्वप्रथम आकृतीचं निरीक्षण करा. आकृतीचे समान भाग किती आहेत ते पहा. दिलेल्या आकृतीत तीन समान भाग केले, जेवढे भाग आहेत तेवढा छेद घ्यायचा आहे तीन. त्यानंतर रंगवलेला भाग आहे किती? एकच आहे, म्हणजे तर लिहा एक. एक छेद तीन काय झाला? रंगवलेला भाग. न रंगवलेला काय करायचं? एकूण समान भाग किती आहेत? तीन. न रंगवले किती आहेत? एकासारखे दोन, म्हणजे दोन छेद तीन हा न रंगवलेला, एक छेद तीन हा रंगवलेला भाग आहे. ज्यांना समजलं त्यांनी हात दाखवा. येस, पुढे पाहूया. पुढचा प्रश्न सांगा. दिलेल्या आकृतीचे एकूण भाग किती आहेत पहा. अनन्या पवार सांगा एकूण भाग.
एकूण भाग सहा आहेत.
सांगा किती आहेत?
सहा.
सहा आहेत, बरोबर. एक दोन तीन चार पाच सहा, छेदस्थानी सहा येईल.
चार, पाच, सहा.
सहा पैकी किती रंगवलेले आहेत?
आणि रंगवलेला चार.
चार. पहा आता तुम्हाला चारशे सहा हा पर्याय नसणार त्या ठिकाणी. मग काय कोणता पर्याय असणार? या चारशे सहाला तुम्हाला अतिसंक्षिप्त रूप द्यायचे.
बे अतिसंक्षिप्त. बे बे दुनी चार, बे त्रिक सहा, म्हणजे दोन अंश छेद तीन हा रंगवलेला आहे.
बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, म्हणजे दोनशे तीन भाग भाग हा रंगवलेला आहे. आता न रंगवलेला कोणता आहे? सहा एकूण आहेत, दोन भाग रंगवलेले नाहीत.
दोन छेद आणि दोन भाग न रंगवलेले आहेत.
पुन्हा अतिसंक्षिप्त रूप द्या, बे एक बे बे त्रिक.
बे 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 बेत्रिक सहा म्हणजे एक छेद तीन न रंगवलेले आहेत.
Very good. म्हणजे ज्या अपूर्णांकाला आपण अतिसंक्षिप्त रूप देऊ शकतो त्या ठिकाणी तुम्ही द्यायचे. अतिसंक्षिप्त रूप देणं म्हणजे काय? अंशाला आणि छेदाला सारख्या संख्येने भाग देणे. हा थोडा कठीण स्तर आहे. पुढे आकृती पहा, रंगवलेला भागाचा अपूर्णांक सांगा. गार्गी पाटील सांगा एकूण किती भाग आहेत गार्गी?
हॅलो, बोल. आकृतीचे किती भाग आहेत? माईक ऑन करून बोल. चार. किती आहेत? चार. चार पैकी किती भाग रंगवलेले आहेत?
चार. दोन.
म्हणजे दोन छेद चार. आता दोन छेद चारला बघा, दोनला आणि चारला आपण दोन्ही भाग देऊ शकतो, त्यामुळे बे एक बे, बे दोन्ही चार. आपलं उत्तर आलं एक छेद दोन. आता न रंगवला सुद्धा काय आहे? दोन छेद चार न रंगवलेला आहे. पुन्हा अतिसंख्य रूप द्या, बे एक बे, बे दोन्ही चार, म्हणजेच रंगवलेला एक छेद दोन आणि न रंगवलेला सुद्धा एक छेद दोन.
दोन.
Very good. पुढचा प्रश्न, साईश वाघचौरे, सांगा किती भाग रंगवले आहेत? एकूण भाग सांगा सर्वप्रथम.
एक दोन तीन चार पाच सहा सात सात चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा अक
एक दोन तीन चार, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. बारा आहेत.
बारा बारा भागांपैकी एक दोन तीन चार चार भाग रंगवलेले आहेत.
पुन्हा आता चारला आणि बाराला भाग द्या. चार एक चार, चार त्रिक बारा, म्हणजे एक छेद तीन भाग रंगवलेला आहे.
चार दुने आठ.
न रंगवलेला किती आहेत बारा पैकी? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ,
बारा पैकी न रंगवले एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ.
आठ भाग रंगवले. पुन्हा आता अतिसंतृप द्या. चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, म्हणजे दोन छेद तीन,
चार दुने आठ, चार त्रिक बारा.
दोन छेद तीन भाग न रंगवलेला आहे. किती मुलांना समजते? पुढचा प्रश्न सोडवा. एकूण भाग किती आहेत? हर्ष दळवी बोला. आकृतीचे किती समान भाग आहेत? बोला. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. हा, आठ पैकी किती रंगवले आहेत? चार. बोलता येईल का तुला? सांगा. तन्वी वाघ. चारला आणि आठला चारने भाग जातो. चार एक चार, चार दोन्ही आठ, म्हणजे एक छेद दोन भाग रंगवलेला आणि एक छेद दोन भाग न रंगवलेला आहे.
आठ. दोन.
येस, अर्धा भाग म्हणजे चार छेद आठ न रंगवला आहे, म्हणजेच किती आहे तो? एक छेद दोन. चार एक चार, चार दोन्ही आठ. अशा. चला पुढची आकृती पहा. सांगा कोण सांगणार? लवकर लवकर. त्रिशा सांगा किती भाग, एकूण भाग सांगा. समान भाग किती आहेत बघा एकदा. एक दोन तीन चार पाच सहा आहेत. छेदस्थानी सहा लिहिलेत. सांगा रंगवले किती आहे सहा पैकी?
सहा छेद नाही, चार छेद सहा.
ओ चार छेद. Yes, very good. हे उत्तर बरोबर आहे, परंतु पर्यायात नसतं असं उत्तर. आता चारला आणि सहाला कितीने भाग जाईल? दोनने. बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, म्हणजे दोन छेद तीन हे तुमचं उत्तर आहे. तर न रंगवले दोनच आहेत सहा पैकी, मग दोन छेद सहाला अतिसंक्षिप्त रूप द्यायचंय.
हम्म.
बे एक बे, बे त्रिक सहा, म्हणजे एक छेद तीन हे तुमचं उत्तर. Very good. चला प्रयत्न कराय, उत्तर तुम्हाला काढता येतील. चला तर या ठिकाणी आपण महत्वाचे संबोध अभ्यासलेले आहेत. हा घटक पुन्हा सर्वांनी चांगल्या प्रकारे अभ्यासायचा आहे.